मुंबईत कुर्ला परिसरात भरधाव बेस्ट बसनं अनेकांना धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 6 जण ठार तर 49 जण जखमी झाले आहेत. काल रात्री हा अपघात झाला. या अपघातात जखमी झालेल्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. बेस्टच्या बसचालकाला ताब्यात घेण्यात आलंय. कुर्ला परिसरात एलबीएस मार्ग परिसरामधून ही बस जात असताना बसचालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं अनेक व्यक्ती तसंच रस्त्यावरच्या गाड्यांना धडक दिली. पोलीस पुढील तपास करत आहेत. न्यायवैद्यक पथकानंही घटनास्थळाची पाहणी केली आहे. कुर्ला बस अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत, तसंच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थना करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येईल. जखमी झाले आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश दिले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.